ओ मैं करू का माती खोदू का? खुद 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 खुद.
बाबू रनिंग रनिंग रनिंग. पडला पडला सोनू. ए बाबू नाच नाच नाच. कसा नसं नाच नाच.
वटाण्याचा गोलदार, आमच्या पप्पाने गणपती आणलाय, आमचे पप्पाने गणपती शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकमुक बघतोय चांगला.
आणलाय. ए डोंगर ना फोडायचं. No no. बालिश बुद्धिवाले आमची खुशी. पिओ. प्रारंभ इकडे आहे. ही आमची माऊ. खुशी जा, खुशी जा.
तोंडावर तोंड तोंड पुस, तोंड पुस. खुशी खुशी खुशी.
डोळ्यात माती गेली, डोळ्यात माती गेली.
माती गेली पण तोंडात
छान.
तू बोल ना.
बघा कसे डोंगर बनवायला लागलेत माझी पोरं.
टच करू काय का मग? हे बघ, इथे यायचं आणि मग
असं मार मार. ते कशाला उभी करतो? असं मार ना. तुला काय टोपी शिकायला मतलब आहे.
चलो इकडे.
ए हमारा डोंगर फोडने वाला दादा.
निदा. निदा.
काय ग? समुद्रावर आहेत. मला नाही माहित तुमची वलन.
उद्या बनव रविवारची. ती टाकलेली का आलूवडीची रेसिपी बनवलेली व तुम्ही ती व्हिडिओ तू युट्यूबला टाकते ना?
आता काहीच करू नको. आता इकडून तू हा कर. इकडून पण तू फोडाफोड करशील. खुशी, खुशी, बाबूला घे. अरे, त्याला दिसणार नाही खाली कोण आहे ते.
ओ, गाडी की आली हा तुम्ही येऊ इकडे तिकडे फिरायला पाहिजे.
दादा बघ रिक्षावाला. लाडू टाकायचा इथे.
नाही नाही, लाडू पिढी करायचा आता. लाडूला घे बाजू.
लाडू.
इकडे ये बाबू, इकडे ये.
लाडू.
नाही येणार, लवकर ये, आम्ही जाऊ मग.
चालले आम्ही. पल्लाचा राजा येईन बाई ते रात्री.
हसली, इकडे ये.
आता ही तो बरोबर नाही झाली.
हा?